नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. आज पैसे जमा होण्याचा शेवटचा दिवस आहे आणि जवळपास एक कोटी दहा लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावर जानेवारीचा सातवा हप्ता रुपये पंधराशे जमा झालेला आहे. त्यामुळे लाखो लाडक्या बहिणींना टोटल रक्कम आता दहा हजार पाचशे म्हणजे साडे दहा हजार रुपये मिळालेले आहे. मात्र अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांच्या खात्यावर केवळ पंधराशे रुपये जमा झालेले आहे आणि मागील सहा महिन्याचे पैसे रुपये नऊ हजार त्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत जमा झालेले नाही. त्यामुळे त्या लाडक्या बहिणी चिंतातूर आहे, काळजी करत आहे. तर त्यांना आता हे पैसे मिळणार की नाही आणि मिळणार असेल तर ते नेमके कधी मिळणार आहे, तर याबाबतची विचारणा लाडक्या बहिणी करत आहे. तर लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण पुढे बघणार आहोत की हे पैसे आपल्याला नेमके कधी मिळणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो, पुढील व्हिडिओ बघण्यापूर्वी जर आपल्या खात्यावर अजूनपर्यंत हे पैसे जमा झालेले नसेल तर या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा आणि नेमकं कळू नेमकं कळू द्या की आपला जिल्हा कोणता आहे आणि आपल्या खात्यावर नेमके किती पैसे जमा झालेले आहेत. तर लाडक्या बहिणींनो, आज सायंकाळपर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे आणि आज जर पैसे जमा झाले नाही याचा अर्थ तुमच्या फॉर्मची स्क्रुटिनी झालेली आहे आणि त्यामध्ये काही त्रुटी दर्शवण्यात आलेल्या आहे आणि त्या त्रुटी पूर्ण केल्याशिवाय तुमच्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकणार नाही. त्यामुळे आता या त्रुटी दूर कशा करायच्या, तर यासाठी आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जायचं आहे आणि वेबसाईटवर गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या फॉर्मचं स्टेटस चेक करायचं आहे. त्या स्टेटसमध्ये ज्या काही प्रॉब्लेम सांगितलेले आहे, अडचणी सांगितलेल्या आहे आणि रिमार्क दिलेला आहे तर तो एकदा बघून घ्या आणि त्यानुसार संबंधित वेबसाईटवर ते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे, तरच आपल्याला या योजनेचे पैसे मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता चिंता करू नका, काळजी करू नका, एकदा वेबसाईटला भेट द्या आणि अगोदर जी काही सांगितलेली माहिती आहे तर त्याप्रमाणे कार्यवाही करा, तरच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे, अन्यथा आपल्याला या योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल आणि उपयोगी ठरणार असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.